अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील गोदावरी नदीमध्ये एका पुरुषाचा मृतदेह आढळून आला आहे. सदर मृतदेह नागरिकांच्या मदतीने बाहेर काढला असून कोपरगाव शहरातील हनुमान नगर येथील प्रवीण बाबूराव लोंढे यांचा असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सदर घटनेने शहरात हळहळ व्यक्त होत आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील गोदावरी नदीच्या लहान्या पुलाजवळ नदीपात्रात आज मंगळवार दिनांक तेरा जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास एका अज्ञात इसमाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना नागरिकांच्या निदर्शनास आला. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व सदर मृतदेह स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आला. सदर मृतदेह हा कोपरगाव शहरातील हनुमान नगर येथील प्रवीण बाबूराव लोंढे वय अंदाजे पन्नास ते पंचावन्न यांचा असल्याची माहिती घटनास्थळी असलेल्या उपस्थित नागरिकांकडून मिळत आहे. सदर इसम हा बाबा पेंट्स येथे कामाला असून तो वायरमन असल्याची माहिती मिळते. सदर मृतदेह पाण्याबाहेर काढण्यासाठी नगरसेवक कालू अप्पा आव्हाड, सोमनाथ आहिरे, किरण सिनगर, सुषमा खिलारी, आपत्ती व्यवस्थापन समिती, पोलीस कर्मचारी, नगरपालिका, अग्निशमन दलाचे जवान स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आला. लहान्या पुलावर पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमून त्यामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. सध्या मृतदेह पाण्याबाहेर काढून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.